परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते आज शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. परभणी शहरातील प्रियदर्शनी इंदिरा गांधी क्रीडा संकुलावर शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने गर्दी झाली होती. यावेळी पोलीस दलातील अधिकारी यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकाऱ्यांनी कर्मचारी देखील हजर होते. ध्वजारोहण कार्यक्रमानंतर पोलीस दलातर्फे मानवंदना देण्यात आली. यावेळी शहरातील ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी उपस्थित होते.
ते पार पडलं.
कोण ढकलायले यार?
काय भावना आहे?
आनंद होतोय.
ठरो ना.
शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय आणि जी जबाबदारी पालकमंत्री म्हणून माझ्यावरती दिलेली आहे त्या जबाबदारीचं भान राखत जिल्हावासियांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा आजच्या दिवशीपासनं प्रण केलेला आहे आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात चांगलं काम जिल्ह्यामध्ये उभं करणार आहोत.
बारा वर्षानंतर जिल्ह्यातील पालकमंत्र्यांनी खरं तर झेंडावंदन केलं आहे. जिल्हावासियांच्या अपेक्षा खूप आहे, कशा पूर्ण होतील त्या?
जिल्हावासियांना सुद्धा विनंती करायची आहे की प्रशासन आणि नागरिक ह्या सगळ्यांचा समन्वय चांगला असेल, उद्देश चांगला असेल तर निश्चित चांगलं काम उभं राहतं. आणि आम पूर्ण प्र प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळेजण मिळून करू की जेवढ्या काही केंद्रातल्या आणि राज्यातल्या योजना आहेत त्या आपल्या जिल्ह्यातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी, त्या योजनांचा लाभ सगळ्यांना मिळवून देण्यासाठी आणि एक ईज ऑफ डुईंग बिझनेस जसं म्हणतो आपण, म्हणजे not only for the industries पण लोकांच्या रोजच्या जे दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा जे आपण लेथार्जिक झालेलं प्रशासन किंवा अशामुळे काय अडचणी येत असतील तर त्या सुद्धा आता यापुढे दिसणार नाहीत.
जिल्हावासियांच्या नजरा लागून राहिलेल्या डीपीडीसीची बैठक पहिली कधी होणार आहे?
पुढच्या आठवड्यामध्ये.
पुढच्या आठवड्यामध्ये.
जीबीएस व्हायरसमुळे एका रुग्णाचा मृत्यू झाला आहे राज्यामध्ये. काय परिस्थिती आहे, काय आरोग्य विभाग
हे बघा, तो व्हायरस पूर्वी सुद्धा होता. आपली इम्युनिटी सिस्टीम वीक करत असतो आणि त्यामुळे घाबरून जायचं काम नाही आहे. फक्त जसं आपण कोरोनाच्या काळामध्ये स्वच्छतेचं स्वच्छता पाळली, डिस्टन्स पाळलं, तसंच आपलं आपलं रोजच्या जीवनामध्ये हात धुणे, गर्दीमध्ये जाताना पण व्यवस्थितपणे काळजी घेणं गरजेचं आहे.
आरोग्य विभाग काय ह्यावरती राज्य
पुण्यामध्येच काही केसेस झालेले आहेत, त्याच्यावरती अजून पूर्ण निकष की कशामुळे त्या केसेस झालेल्या आहेत, त्यांची ट्रॅव्हल हिस्ट्री काय होती का, हे सगळं शोधणं चालू आहे.
त्यांनी नवीन काय प्रोजेक्ट वगैरे काय मिळेल परभणीला? आनंद.
नवीन आता तरी सध्या काही नाही, पण आरोग्यमंत्री झाल्यामुळे मी एम्ससाठी प्रस्ताव पाठवण्याचं ठरवलेलं आहे की मराठवाड्यामध्ये दुसऱ्या कुठल्या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये होण्यापेक्षा आपल्या परभणीला एम्स ची स्थापना व्हावी ह्यासाठी मी पाठपुरावा करेन.
महायुतीचे जिल्ह्यातले जे अन्य उमेदवार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आपण एकत्र राहू आणि जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचा झेंडा फडकावू स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये.
हम्म हम्म
तर पालकमंत्री म्हणून तुम्ही नेतृत्व करतात, तर काय?
निश्चितच महायुतीचा धर्म सगळेजण आम्ही पाळणार आहेत, त्यामुळे त्यात काही शंका नाही आहे. आणि सगळ्यांनी ते ठरवूनच सगळ्यांनी एकत्र, मग महायुतीच नाही, जे बाकी पण लोकप्रतिनिधी आहे सगळ्यांचा एकच विचार असला पाहिजे की दुर्दैवाने जो आतापर्यंत कधीच कुठल्या पालकमंत्र्याच्या माध्यमातून किंवा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी केला नाही, पण यापुढे सर्वजण फक्त आणि फक्त जिल्ह्याच्या विकासासाठी, जिल्हावासियांसाठी जे काही चांगले योजना असतील त्याला मला सगळेजण सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे.
तुम्ही काल.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.